आमचे मित्र आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष संतोषजी गायकवाड, अक्षराताई, या संस्थेचे अध्यक्ष प्रदीप जाधव, आमच्या मराठा समाजाचे अध्यक्ष अशोक जाधव, अनंत पाटील, मावजीभाई पाटील, आनंद वैद्य आणि बंधू भगिनींनो, खरं म्हणजे आता ह्या वसई स्टेशनमधील या नवघर परिसरात एक अशा कार्यक्रमाने एक वातावरण तयार होते, एक देशभक्ती वातावरण, एक संस्कारमय वातावरण आणि त्याची फार जरुरी आहे. हा वसई नगरी ही चिमाजीअप्पांनी पोर्तुगीजांना हरवून हा किल्ला जिंकून एक नवीन एक राज्य स्थापन केलं, असा हा वसईचा इतिहास आहे. पण ह्याचबरोबर ही सांस्कृतिक नगरी पण आहे. ह्या इथे तरुण भारतनी विशेषतः काम केलं. गेल्या वेळेला साप्ताहिक विवेकनी बाबासाहेब पुरंदरे यांनी जे शिवाजी महाराजांवर पुस्तक लिहिलं त्याचं एक मोठा कार्यक्रम आम्ही इकडे केला. आता तरुण भारतचा कार्यक्रम होत आहे. तरुण भारतचे इथे अनेक 2-3 कार्यक्रम झाले. मध्ये आपण बसीन कॅथोलिक बँकेची विषयांक पण तरुण भारतनी एक 20 वर्षापूर्वी काढलेला आणि त्याचं प्रकाशन करायला प्रमोद महाजन आलेले. म्हणजे असं वेगवेगळ्या वातावरणामध्ये आणखी एक साहित्यिक नगरी ही हे ह्यात हे ही भूमी, ही जी वसई स्टेशन आहे, एक रूपांतर होत आहे. वसई स्टेशनच्या ज्या काही एकूण समस्या होत्या त्या आम्ही राजकीय मंडळी सोडवतो आहोत, पण सांस्कृतिक भूक ह्या भागाची मोठी भरपूर आहे. आणि मला सांगायला आनंद हे वाटतो की वेगवेगळ्या संस्था घेऊन एकत्र काम करणं ही मोठी गोष्ट आज तरुण भारतनी केलेली आहे. आणि अशा ह्या कार्यक्रमात आपण नेहमी पुढाकार घेतला पाहिजे. उद्या आम्ही गौतम बुद्ध जयंती करत आहोत. परवा आम्ही मध्ये 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंती केली. माझ्या वडिलांच्या स्मृतीनिमित्त आम्ही गीत रामायणाचा कार्यक्रम घेतला. असे सगळे असे विविध कार्यक्रम आम्ही करत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या समाज मंडळाच्या हॉलमध्ये हा कार्यक्रम होतो आहे, ह्या कार्यक्रमात सर्व सांस्कृतिक कार्याची ही जननी आहे. प्रदीप, बरोबर? ही जननी आहे, ही संस्था सगळ्याची जननी आहे. आणि अशा सगळ्या कार्यक्रमात आपण सर्व आल्याबद्दल आपलं मी हार्दिक स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.